हे बघा आंब्याच्या फांदी तुटल्या. हे बघा ह्या साईडनी ती बघा ती वरची एक तुटली आणि आम ह्या नारळीवरती वीज पडली. मी जास्तीत जास्त अजूनपर्यंत बघितले ना, नारळींवरती वीज जास्त पडली आमच्या इकडे तरी गावामध्ये. नारळीवर ठीक आहे, त्या बाजूच्या नारळी पण गेल्या. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, रात्री एवढा पाऊस आणि वादळ आज सुटला होता ना जोरात एकदम, आणि इकडे आंब्याचे फांद वगैरे तुटले. ते बघूया जरा, बरंच असं नुकसान झालं. इकडे वाडीत एक फणस पण होता, तो पण उपलला. म्हणजे झाड होतं थोडं छोटं, पण ते मुळासहित पडलं खालती. वायर थोडीशी बचावली. आता गावाला कसं झालं माहिती आहे, जरा पाऊस आला ना लगेच लाईट जाते, असा विषय आहे गावचा. हे बघा इकडची ही लावणी बाकी आहे परसवनातली, कृष्णादात्यांचं परसवण हे. आणि इकडे सगळे मनीष भामटे वगैरे, इकडे मनीष भामटेचं घर, या साईडला तो प्रशांत दादानी आत्ता घर बांधलं आहे, घरभरणी झाली वाटतं आता. इकडे पण बरीच आता घरं वाढली आहेत या साईडला. बघा अशी आमची वाडी ह्या साईडने अशी चालू होते. इकडे सगळी घर, बरेच घर आहेत. आणि सकाळपासून पाऊस असला भरलेला आहे, येतो पाच दहा मिनटं पडतो आणि परत जातो. हे बघ, ही फोड केलेली आहे. आता एकदा बेर करतील मला डायरेक्ट चिखल. दोन दाडी आहेत, दोन तिकडे आणि तिकडे, दोन पालामध्ये दाडी आहेत, तर त्या एवढ्या सगळ्यामध्ये लावून होईल. कुठची ही फान तुटली ना? फणस आहेत का फणसावर? कुठे कुठे हाय? हां
एक दोन असते.
हा काय एक जवळच होता खाली. तुम्ही कुठे जाताय? हा होय. हे बघा आंब्याच्या फांदी तुटल्या. हे बघा ह्या साईडनी ती बघा ती वरची एक तुटली. आणि आंबा बराच लागायचा, पण मोठा झाल्यानंतर, सॉरी पिकल्यानंतर आंबा आहे ना, कीड धरायची त्याला आंब्याला. आंबे आम्ही पिकलेले कधी खाल्लेले नाही, कच्चे आंबे खाल्लेले. आंबट आहे आंबा, असा फोडात वगैरे घालायला बरा पडतो. हे बघा एवढे फांदी तुटल्या. वाचली जरा ही खोपटी, या खोपटीवरती पडलं असतं सगळी लाकडं भिजली असती. आणि पावसाळ्यात यूज करण्यासाठी मग नंतर ओली लाकडं असे चुलीला पेटत नाहीत. हे बघा एवढी अशी फांद तुटली या आंब्याची. आणि इकडे आहे बघा शेणकई, इकडे हळद पण लावलेली आहे, हळद पण चांगली रुजून आली आहे. हे बघा आपल्याला पातोळे वगैरे करण्यासाठी आहे ना हे पानं कामाला येतील. आता नाही, आता नाही काढू शकत, आता खूप छोटी आहेत. थोडी साईज वाढली की नंतर आपल्याला पातोळे वगैरे करण्यासाठी कामाला येणार हे. आणि त्या साईडला मोठं मोठं आळू दिसतंय आलूवडीचं, पण ते रानटी आहे, ते कोण खात नाही जास्त, खात सुटते. रानटी आलूची आहे ना, हे बघा इकडे पण आहे ना आलू, हे बाहेरचं असं आलू खात नाही, बाहेर बरंच असं रुजतं आलू. हे बघा ह्या साईडनी पण आहे, पण ते कोण खात नाही, असं खात सुटते त्याची. जे चांगलेवाले कांदे असतात ना ते आपण घराजवळ लावलेले आहेत, तर त्याचं आलू चांगलं होतं. आता ह्या टायमिंगला मी घेऊन चाललो आहे मुंबईला. हे बघा इकडे शेणकई आहे, शेणकई. आता सकाळचं शेण वगैरे काढलेलं आहे ना, ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे हे नंतर उन्हाळ्यामध्ये सुकली की नंतर मग शेणकई उपसायची आणि शेतात घेऊन जायची. आपलं भाजावळीला वगैरे गोवरी लावतो ना आपण, तर ती हे असं ढिगारे मारून ठेवायचे, नंतर मग पसरवायचे, ते चांगले सुकतात. शेण कसं ओलंच असतं उन्हाळ्यात पण, खालती तळाला खालती ओलं असतं आणि त्यात बेडकं वगैरे एवढी निघतात, किडे विडे असतात. म्हणजे हे शेणखतच आहे. आता बऱ्याच जणांच्या शेणकई असायच्या, आता कसं गुरं वगैरे नाही, त्यामुळे आता ही कॉमन आहे. आता आमचं पण शेण इथं येऊन टाकतात. हे बघा आप्पानी शेण इथंच टाकलं, म्हणजे वडिलांनी इथं शेण टाकलंय. बापरे गडगडतोय. आणि इथे आहे ना, हे बघा ह्या नारळीवरती वीज पडली. मी जास्तीत जास्त अजूनपर्यंत बघितलंय ना, नारळींवरती वीज जास्त पडली आमच्या इकडे तरी गावामध्ये, झाडांवरती पडते. आता काय माहिती झाडावरतीच पडते की दुसरीकडे पण कुठं पडते, पण झाडं मी बरेच वेळा बघितलं आहे. ही हे झाड मेलं, ते एकदा वीज पडली की ते मेलं. पण साईडचा आंबा वाचला, आंब्याला काय झालं नाही. ते बघा त्या तिकडच्या फोपळी पण सुकल्या. ते पण एक झाड, ते बघा त्या झाडावरती पडली. हा हे जे मोठं आहे ना त्याच्यावरती हा वीज पडली ना त्याच्यावरती,
आमच्या फणसावर हा नारली बघ, आमचे नारली.
या नारळीवर. ते काय त्या बाजूच्या नारळी पण गेल्या, फोपळ पण गेली तिकडची.
हा
पण हे ह्या साईडचे राहिले, एवढ्या मोठ्या नारळी झालेल्या आता बघा वाया गेल्या. तर एवढी मेहनत. ह्या साईडला एक आहे मनीष भामटेची नाही आहे. फणस आहेत वरती आहे जास्त,
हा
तर ते काढू पण नाही शकत, ते पिकल्यानंतर पडणार खालती.
ते खाली पडून गेलं सगळं पण.
होय बराच लागतो तो, भरपूर जुना आहे झाड.
मी कधी
ही काय ही फान तुटली,
हा
ही खोपटी वाचली थोडक्यासाठी.
इकडे पडली म्हणून बरं झालं.
होय
तिथली ती पडली खाली.
होय ती काय वरची तिकडची.
म्हणून पावसाळा वगैरे यायच्या आधी ना आजूबाजूची झाडं असतात त्यांच्या फांद्या वगैरे मारतात. हे आहे इकडे आमचं घर ह्या साईडला खालती. या साईडचे मागचं हे सपार काढलेलं आहे, त्याच्यामध्ये लाकडं वगैरे असतात, ते बरं पडतं. पावसाळ्यात बघा किती कामाला येतं ते. असं इथून घर ह्या साईडने पण असे ह्या वाडीतले सगळे घर आहेत ह्या साईडला. हा बघा आला मोठा आला पाऊस, जरा थांबतो आणि परत येतो. पण लाईट गेली सकाळपासून, लाईट नाही आली अजून. हे बघा आमच्या इथे फुलं बघा कसली आली आहेत. वाव, ही आता ह्या टायमिंगला भेटतात, बरीच फुलं असतात. हे बघा वाया जातात खालती. आता आम्हाला सुवेर आहे त्यामुळे काय देवपूजा होत नाही, त्यामुळे ही एवढी फुलं अशी वाया जातात. हे बघा हा असा ह्या साईडने असा बांध आहे, हा रोड आला या साईडला घराच्याच बाजूला. आणि आमच्या इथलं घराच्या इथलं वातावरण जे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला दाखवत असतो. हे बघा घराची पुढची बाजू आणि इथलं हे जबरदस्त असं वातावरण. हा इकडे गावांचा एक वाडा आहे जिथे असतात तीन गुरं आहेत, एक पाडा आहे, एक पाडी आहे, एक गाय आहे. अशाने वरती माळ्यावरती पेंडा वगैरे भरून ठेवलेला आहे. हे बघा तिकडून आपल्याला डायरेक्ट रोड दिसतो. हे बघा इकडे या साईडला हा बघा आहे ना, हा रोड आहे. एकदा इथे एक नारळ होती एवढ्या तिथे, त्याच्यावरती एक वीज पडली होती. एवढ्या मोठ्या नारळी होतात आणि त्याच्यावरती वीज पडली की सगळी ती मरून जाते, मग काहीच कामाला येत नाही. आणि आमच्याकडे चवळी बघा किती आहेत. हे बघा इकडे पण चवळी आहेत आणि इकडे पण चवळी. हे चवळीचं झाड ज्याच्यावरती आपल्याला आता काही कार्यक्रम वगैरे असला, आता पावसाळ्यात जेवढे पण असतात, पूजा असतात, काही असतात, तुम्हाला पानावरती जेवण भेटणार गावाला, पूजेला वगैरे सगळ्यांना पंक्तीत पानावरती जेवायची काय मजा आहे. हा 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 हे बघा चांगल्या इकडे अजून ह्याच्यापेक्षा मोठी मोठी पानं येतात याला. केळीचं पान कसं म्हणजे फाटतं असं साईडनी, पण चवळीचं पान आहे ना फाटत नाही, म्हणजे त्याच्यावर व्यवस्थित जेवायला होतं एकदम. इथे बऱ्याच अशा आहेत चवळी बाबांच्या आहेत त्या. आणि यांची शेणकई आहे इथे. शेणकई अजून शेण टाकायला चालू नाही केलं आहे. हा इकडचा असा परिसर. आणि हे बघा इथे फणस पिकलाय आणि बरका आहे, एवढा बारीक गर आहे. आता ह्या टायमिंगला आता भेटतात खायला ब फणस, बरेच फणस भेटतात. मी आता खाल्ले आता ह्या टायमिंगला. हे बघा इकडे आटले ठेवलेले आहेत काढून.
नेतोय काय नेतोय काय आता?
नाही जाणार नाही तो. दोन दोन फणस पिकले आहेत घरी, पण खायला कोण नाही. आता त्याच्या आटल्या काढून ठेव गे, आटल्या येतील कामाला.
होय तसंच करतो. गणपतीत तेव्हा संध्या ते टाकायला हवे त्याच्या काय केला.
अशा पसरवून ठेव कुठेतरी एका कोपऱ्यात, म्हणजे कशा सुकून जातील त्या, नंतर कशा भाजून खायला मस्त लागतात आटले.
हा, मग तसंच करायला हवं.
आणि इकडे काय पावसानं काय वाट लावला नाही काय बघूया, नाहीतर हे बघा हे आलू बोललो ना मी, आमच्या इकडे हे खायचं आलू लावलेलं आहे. <coughs> आता थोडं काढलं आम्ही आलू. आणि हे बघा इथे कांदे आहेत. इथे आपलं ते आलूवडीचं जे मोठं पान जे दाखवलं ना त्याचं बनवलं. हे बघा इथे एक कांदा आहे, पण त्याचं पानं मोठी नाही होत, काय माहिती नाही. पहिली एवढं इथे रान होतं आलूवडीचं, आम्ही यायचो तेव्हा पाच सहा पाच सहा पानं घेऊन जायचो. एका पानामध्ये ना भरपूर आलूवड्या होतात. आणि ते कढीपत्ता आहे हे बघा. आणि इकडे एक आपली केळ जी आहे पसवले, हा बघा हा सुरणाचा कांदा, ह्याच्या खालती कसं उन्हाळ्यामध्ये खोदतो आम्ही आणि असा मोठा कांदा निघतो खालती, सुरणाचा कांदा आहे इथे, जो नंतर साली जरी टाकल्या ना तरी ते रुजून येतात असे, त्याला कोंब वगैरे येतात आणि अशी मोठी झाडं होतात. हे बघा इथे केळ पसवले, तिला बांधून ठेवले माकडांपासून संरक्षण, आणि केळ वाकले ते आता काढल्यानंतर ना केळ तोडून टाकणार, मग ते केळ कसे मरून जाते एकदा पसवल्यानंतर. मग अजून जरा हे रान जरा कमी होईल इथलं. आणि हे बाकीचे जे केळबे आलेत हे बघा तुम्हाला दाखवतो, हे केळबे आलेत ना ते मस्त मोठे होतील नंतर. एकदा केळीचा कांदा एकदा व्यवस्थित मोठा झाला ना मग ते केळबे येतच राहतात, किती तोडल्यात तरी पण. हे बघा हा इकडे शट यार पडला खालती, त्याला काहीतरी सपोर्ट लावा लागणार, तात्पुरता राहिला आहे उभा, त्यानंतर काहीतरी सपोर्ट लावतो अशी काठी वगैरे. आणि इकडे तोंडल्याची वेळ जी पाहिजे तशी पसरत जाते. आता पावसाळ्यात बघा त्याची म-, पानं वगैरे सगळे मरून गेलेत, पानच नाही तेवढे. पण नंतर उन्हाळ्यामध्ये असा बहर येतो आणि तेंडली पण भरपूर भेटतात खायला. पुढपर्यंत असा मांडवच घातलेला आहे टेंडल्यांचा. आता ह्या टायमिंगला मोडून तो परत बांधावा लागणार, कारण आता ह्या सगळ्या वेळेवर कापून टाकायच्या, मग परत ह्या खालती जिवंत आहेत, यानंतर येणार वरती नवीन. इकडे आंब्याचं झाड आहे, अशाच आपण बाटा वगैरे फेकून देतो ना इकडे तिकडे आंबे खाल्लेले, ते असे रुजून येतात घराच्या आजूबाजूला, असा असा रुजून आलेला आहे. त्या आता इथे ना ठेवता वरती जमिनीत जाऊन लावावं लागणार, कारण घराच्या बाजूला एवढं मोठं झाड नको, कारण इथं फणस पण आहे. फणसाचं झाड आम्ही प्रत्येक वेळेला त्याच्या फांद्या वगैरे तोडतो. हे बघा आता त्या आंब्याच्या फांद्या त्या दिवशी तोडल्या म्हणून, नाहीतर ह्या पण आता वाड्यावरती पडलं असतं, मग भरपूर नुकसान होतं. म्हणून जास्त मोठं झाड आहे घराच्या बाजूला नाही ठेवत. आता बऱ्याच इकडून बरेच असे आंबे होते अगोदर, आंब्याची मोठी मोठी झाडं होती, ती वादळाने वगैरे पडायची खालती, म्हणून त्या फांद्यावर तुटायच्या, म्हणून आहे ना तोडून टाकले इकडची भरपूर झाडं होती.
त्या साईडला एक आंबा आहे ह्यांचा. आणि इकडे बैल आहेत. काय गुली खाल्ली कुलदाचं, दमले आता नांगरात जातात ना, तर त्यांना जरा मस्तपैकी गुळी पेंट बिंड बघा मारायला येतं. आता आज पण जातील नांगरायला, आज होईल वाटतं, मिळवून टाकतील आज. आणि बैल आहेत ना बैल, आता घरचे बोलत आहेत बाबा वगैरे की त्यांना आम्ही दाव्यावरती पोचवू, जरी आम्हाला न्यायला नाही जमले चरवायला तरी त्यांना दाव्यावरती पोचवू, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर मेहनत घेतली शेतीच्या कामासाठी. पण गाय वगैरे आहे ती बघूया द्यायची, चांगला कोणाला ज्याची असेल शेती वगैरे करत असेल इकडे पोसायला नेत असेल तर त्यालाच देणार, नाही तर आम्ही दाव्यावरती पोचू तिला. आणि मी ग्रामपंचायतीतून भेटलेले झाड आहेत ना, मागे मी लावलं होते दोन वर्षापूर्वी. हे बघा झाड केवढं मोठं झालं आहे, असं शोचं झाड आहे, काय माहिती नाही त्याला फुलं वगैरे येतात काय माहिती नाही, पण लय मोठं झालं आहे. बघा इथे एक लावलं होतं पण त्याची वाढ नाही झाली. हे बघा हे ते सेम झाड आहे, इथे दोन लावले तिथं दोन लावली होती. ग्रामपंचायतीतून भेटतात दरवर्षी, आता ह्या वर्षी पण भेटतील काहीतरी. हे बघा घर, इकडचा घरी घराच्या आजूबाजूचा परिसर. काय
काय
बाबा शिवार काढतायत, शिवार.
हे यंदा पूजेचा दिवस बदललाय हं?
आ
बदललाय.
कधी?
नाही, गौरी येतील पेरूवर, गौरी पेरूत तरी येता येईल दुसरे दिवस झाली.
आणि आता वाडी त्यांना कोणच नाही, सगळेजण आता पोरं वगैरे ते शाळेत जातील. आता आता माणसं कमी आहेत, आता गणपतीमध्ये परत भरेल. तर चला हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सकाळचा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब लाईक शेअर करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.